रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. आयुष्यात आलो आहे, ज्या नवीन गोष्टी शिकायला मिळतात त्या नवीन शिकणे आणि आत्मसात करणे, आपल्याला पटलं तर त्या घेणे, हा एक आपला धे जीवनाचा एक धैर्य असला पाहिजे. त्यामुळे आपल्यात थोडी थोडी का होईना प्रगती होण्यास सुरुवात होते. पॉझिटिव्ह विचार करायचा आणि पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करायचा, कोणी कितीही काहीही बोललं तरी. चला तर मग बघूया ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ते. शोल्डरच्या जे जॉईंट राहते तिथपासून ते ब्लाऊजच्या खालच्या कमरेपर्यंतचा भाग जिथे टक्स घेतल्या जाते, हे बघा, जिथे टक्स घेतल्या जाते तिथपर्यंत सरळ रेषेत ब्लाऊजची उंची मापायची. सव्वा पंधरा उंची आहे माझ्या ब्लाऊजची. हे आणि एका साईडला हे लिहून ठेवायचं ताईंनो, त्यामुळे लक्षात राहते. थोडंसं कमी जास्त झालं प्रयत्न करायचे नक्की. तुम्ही ज्या नवशिका आहे त्यांनासुद्धा ब्लाऊज सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांनी ते शिकावं. ते ब्लाऊज घरच्या घरी काही ना काहीतरी आपलं मन कशात गुंतावं, आपला आपला विकास करावा, थोडासा होईना थोडा सुरुवात करायची थोड्या गोष्टीपासून. आणि ही कंबर जिकडनं हुक आहे तिकडनं इकडल्या साईडनं जिकडनं आय केल्या जाते, आय पट्टी सोडून तिथपर्यंत आपली कंबर मोजायची आहे ताईंनो. हे बघा, मी थोडं थोडं हळूहळू सांगत आहे, तुम्ही नोट्स करून घ्या पॉईंट, पुन्हा स्किप करू करू पुन्हा व्हिडिओ बघा, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की ब्लाऊजची मापं कशी घ्यायची. सुरुवात ब्लाऊजचे मापं घेण्यापासून करावी, ब्लाऊज शिवायचे असेल तर. आणि हे आहे छातीकडला भाग, जिकडनं आपण हुक लावतो तिकडनं ते जे जॉईन राहते मुंड्याचे तिथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचे. हे बघा, नऊ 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 करत असं छत्तीस आलं लक्षात. आणि गळा मोजायचा आहे आपल्याला. ब्लाऊज लांबीला मोठं असल्यामुळे गळा मोठा आहे. गळा शक्यतो सुरुवातीला कमी घ्यायचा, नंतर हळूहळू जसं जसं आपल्याला त्याचा अनुभव येत जातो तसं तसं गळासुद्धा वाढवायचा. आणि हा गळा सातचा गळा आहे, साडेसहा टाकायचा, तो कापताना कमी जास्त होतो आणि तो सातचा येतो. मी मात्र सातचा टाकते कारण का मला पावचा अंदाज लक्षात आला आहे. आणि बॅक साईडचा गळा अकराचा गळा आहे बॅक साईडचा. हे बघा, थोडं कमी जास्त होऊन जातं, जास्तीत जास्त अकरा गळा आहे तो सरळ ठेवायचा. आणि इकडनं स्केल लावायची, इकडनं माझा हात उतरता भाग आहे तिथं सरळ रेषेत स्केल लावून गळा मापायचा. अगदी सोपा आणि शांततेनं माप मोजून आणि लिहून घ्यायचे. ह्या सरळ रेषेत बॅकसाईडचा गळा मोजायचा. इकडनं मोजला तो दहा येतो आणि तिकडनं अकरा.
अत्यंत सोपी आणि साधी पद्धत आहे. हळूहळू का होईना आपल्याला सुरुवात करायची आहे. बाईचा दंडघेर मोजायचा आहे ताईंनो साडेसहा. हे बघा, जे ब्लाऊज आपल्याला फिटिंगली बसते त्या ब्लाऊजचे मापं घ्यायचे, म्हणजे मग आपल्याला लक्षात येते. एक दोन ब्लाऊज शिवले की आपल्याला लक्ष पाचची बाई आहे. आणि हा दंडघेरसुद्धा मोजायचा आहे आपल्याला. काकेत थोडा म्हणजे दाटतो ते न झाला पाहिजे म्हणून आठ म्हणजे सोळाचा दंडघेर पूर्ण आणि अर्धा हा आठचा आहे. आणि आपल्याला असंच मोजायचं आहे. मागच्या साईडचे जे कापून झाल्यानंतर भाग येतो तो तिथून इथपर्यंत लावायचा आहे आणि मोजायचा आहे. इतक्या साध्या पद्धतीने तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघितल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल. तर चला तर मग भेटूया पुन्हा अशा नव्या एका व्हिडिओमध्ये छानशा. आवडला असेल तर लाईक करा.